कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
संदेश ठाकूर हा सुद्धा एक दिशादर्शक आणि भयानक खेळाडू आहे. तर बघूया चढाईसाठी बोकडविरा संघाकडून उभा ठाकलाय जय भवानी वाशी संघ. क्षेत्ररक्षण झालं. भारत पाटील फार शांत रसिकांना बघायला मिळेल तुम्हाला दर्जेदार सामना. ग्राउंड नंबर दोन वर, ग्राउंड नंबर एक साठी झुंजार कणे विरुद्ध ग्रामस्थ बेडेकर, तो ग्राउंड नंबर दोन वर सुलभादेवी बेणेघर विरुद्ध म्हसोबा शहापूर. जय तयार राहायचा आहे. निघाला निघाला आणि निघाला रसिकांच्या गळ्यातील ताईत भारत पाटील मैदानात. वाघ वाघच आणि भडकला तर आगच्या वाघाला थांबवणं शक्य नाही आहे. काय चढाई करतोय सर. मगाशी सुद्धा आपल्या संघाला एका चढाईने विजयाकडे घेऊन गेला सर.
वय वर्ष पन्नास, एकोणपन्नास वय आहे. आता बत्तीस वर्ष कबड्डी खेळतोय असा भारत. भारत पाटील पाटीलला तोड नाही आहे.
खरोखर लाजवाब वय वर्ष पन्नास. हो हो हो.
उत्तम उत्तम पाटील, उत्तम पाटील.
जय भवानी वाशी.
जय भवानी वाशी. उत्तम पाटलाचा उत्तम खेळ.
तिकडे बघा काय क्षेत्ररक्षण. संदेश ठाकूर उभा ठाकलाय आणि प्रणय नाईक यांचा वारू रोखला. काय म्हणावं या खेळीला हो सर.
जशास तसे, हम भी कुछ कम नहीं है.
कम नाही, लाजवाब.
संदेश ठाकूर बलदंड शरीराचा, मजबूत बांध्याचा, भीमकाय शरीरयष्टी लाभलेला, माफ करा, तसाच दिसणारा, दोघांची शरीरयष्टी सेम आहे. दोन नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाई पट्टू चढाई करतोय, सुंदर चढाई आहे. त्याला प्रत्युत्तर देतोय तो पुन्हा एकदा चरी संघाचा आणि सुंदर संदेश, संदेश ठाकूरचे चौडा काढून सुंदर अशी पकड.
बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभून राहो आमचं पाटणी गाव. ह्या कबड्डी क्षेत्रामध्ये ज्याने अनेक वर्ष कबड्डी सुंदर कबड्डी खेळलेली आहे आणि अनेक संघांना चारीमुंडी चित करणारा हा अरुण पाटणी संघ, पांडुरंग बोरकर, भगवान बोर भगवान म्हात्रे, मधु तांबोळी, त्यानंतर गजानन बोरकर असे अनेक दिग्गज खेळाडू या संघाने दिले आणि या संघाने अनेक स्पर्धा गाजवल्या. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनची जी स्पर्धा, जी रायगड जिल्हा अजिंक्य पदाची स्पर्धा सुद्धा या संघाने जिंकलेली आहे. असा अरुण पाटणी संघ, शांताराम बोरकर, लहू बोरकर, अनेक दिग्गज खेळाडू या संघाने दिले आणि त्यांचाच हा संघाचा वारसा पुढे चालवला तो चंद्रकांत बोरकर याने. त्यानंतर सध्या त्यांचा जो चिरंजीव आहे प्रसिद्ध बोरकर, हा सुद्धा चांगली कबड्डी खेळते. असा हा अरुण पाटणी संघ. आणि अरुण अरुण पाटणी संघाचं कौतुक एवढ्यासाठी आहे की तुम्ही छोटीशी ही स्पर्धा आयोजित केली आणि
हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हो गया? एका चढाईत किती गुण? पाच गुण.
पुन्हा याच्या अगोदर सुद्धा पाच केलेले आहेत, आता पुन्हा पाच, पाचामुखी परमेश्वर.
नाद करा पण भारत पाटील लाजवाब खेळी मैदानावर. अरे त्या बॅरिकेड्स वर भार देऊ नका, बघा रिलिंग्स मैदानात आले, त्याला खेचून घ्या. एक नंबर धावून. तर असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून तर नजर रोखली नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. जय भवानी वाशी संघ प्रश्न पडलाय, उत्तर द्यावं लागेल. आणि हो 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 दोन्हीकडे सवलती संकेत दिले जातात. संदेश ठाकूर निघालाय पुन्हा एकदा चढाईसाठी मैदानावर.
मित्रांनो, त्या ठिकाणी बॅरिकेड्सवर तुम्ही जोर दिलाय, त्याच ठिकाणी लाईटीचे जे खांबे आहेत येलो टी शर्ट वाले, त्या ठिकाणी आपण जोर दिलाय, संपूर्ण आधार घेतलाय त्या बॅरिकेडचा. बॅरिकेड पडेल मित्रांनो, आणि बॅरिकेड पडले तर हरकत नाही, परंतु त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था आहे ती कोलमडली जाईल.
पूर्ण दारोमदार प्रणय नाईक यांच्या खांद्यावर एक प्रेक्षणीय लढत.
रसिकांना असतोय. छान बरं वाटतंय हो सर, एवढा आनंद पहिल्यांदा झालाय आमच्या रसिक मायबाप प्रेक्षकांना.
भारत पाटीलचा खेळ खरोखरच डोळ्यामध्ये साठवून ठेवण्यासारखा, हृदयाचे पारणे फेडणारा असा हा डोळ्याचा पारणं फेडणारा, हृदयामध्ये साठवून ठेवणारा असा खेळ.
एक नंबरचं बॅरिकेड मित्रांनो बघा, आपल्या खाली रसिक वर्ग बसलेले आहेत, व्यवस्थित उभे राहा, बाहेर देऊ नका, विनंती आहे.
प्रेषित बोरकर.
जरा आयोजकांकडून सूचना आहे, चला स्वयंसेवक जा जरा तुम्ही सूचना करा. बॅरिकेड्स पूर्ण बघा पडतील, विनंती आहे, आणि कुठेतरी गालबोट लागेल. तर मध्यंतर होतोय ग्राउंड नंबर एक वर दुसरा पुकार झुंजार कणे ग्रामस्थ मेळेकर आपल्यासाठी दुसरा पुकार. बघा खेळाडूंच्या मार लागत आहेत, परंतु खेळाडू काही माघार घेत नाहीये. पुन्हा एकदा जय भवानी वाशी संघ चार गुण तर उरण संघ बारा गुण असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. उरण संघाचा चढाई पट्टू चढाई करतोय ग्राउंड नंबर दोन वर.
कोपर संघाचे रामा पाटील, रमा पाटील, अहो रमा पाटील, रमाकांत पाटील कोपर संघाचे जुने जाणते, तुम्ही किट करून आतमध्ये यायला पाहिजे होतं. तुम्ही त्या ठिकाणी संघाचे प्रशिक्षक आहात, पण रमाकांत पाटील कोण आहेत हे आम्हाला पाहता आलं असतं.
खरोखर या सिनियर खेळाडूंना सलाम आहे. तुम्ही गावासाठी कबड्डी खेळलीत आणि जगलीत सुद्धा. खरोखर आज दाखवून दिलं या रायगड जिल्ह्याला, या महाराष्ट्राला की रायगड ही कबड्डीची पंढरी आहे आणि हे सर्व रायगडचे धारकरी वारकरी आहे. उभा टांगा पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण. आता मात्र भारत पाटील चढाई करेल का? मात्र सावध पवित्रा घेतोय. निर्णायत्मक क्षणी चढाई करण्याचा मानस या खेळाडूंचा असतो.
रुपेजी या ठिकाणी आमचे मित्र गोरख पाटील, गोरख पाटील उपस्थित आहेत. आता त्यांचं वजन थोडं कमी झालंय, पण ताकदीचा ॲटम बॉम्ब गोरखनाथ पाटील आणि खेळाच्या बळावरती बँकेत नोकरी मिळाली. आपल्या डोलवीचे जावई आहेत आणि शहा संघाचे सिद्धिविनायक शहापूरचे खेळाडू गोरख पाटील आमचे मित्र आमच्या रायगड पोलीस संघामधनं पण काही काळ खेळले होते आणि त्यांना केवळ आणि केवळ मुळे बँकेमध्ये सर्व्हिस मिळाली होती. अशी ही कबड्डी.
आयुष्याला ध्येय देणारा आणि मोठं प्लॅटफॉर्म देणारा असं हे कबड्डीचा खेळ निघालाय. रसिकांच्या गळ्यातील ताईत मात्र थांबलाय.
काय घडणार, काय बिघडणार? अरुण पाटणी चषकावर कोण आपलं नाव कोरणार, शिक्कामोर्तब कोण करणार?
त्यांना संधी दिली खेळाडूंना खेळण्याची, ती म्हणजे विनोद पाटील याच्या अथक परिश्रमातून ही क्रीडांगण तयार झाली. तर त्या विनोद पाटीलचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. विनोद पाटीलला खूप मेहनत घेतली आणि ही सुंदर क्रीडांगण बनवली. या विनोद पाटीलचा चंद्रकांत बोरकर यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय. धन्यवाद.
निघालाय ओव्हरटेकचा बेताज बादशाह भारत पाटील एक गुण मिळवतोय. जय भवानी वाशी आपल्याला भारत पाटील या वादळाला थांबवावं लागेल, मेहनत करावी लागेल मैदानात सर.
जय भवानी संघ सुद्धा अतिशय सुंदर सुरू होता, परंतु अगदी पुढे तिथे मात्र त्यांचा एकदम
इंच इंचाचा फरक, गंगा जमुना वाहिली असतील हो पाटील त्यांच्या गळ्यात. बट्टेरेषा भेदणार उचलबांगडी झाली, काही क्षेत्ररक्षण झालं.
म्हणूनच त्याला ह्या कबड्डीला म्हणतात शक्ती आणि युक्तीचा समन्वय साधणारा हा कबड्डी खेळ.
बरोबर सर.
कबड्डी हा मराठमोळा रांगड्या माणसाचा, क म्हणजे कणखरपणाचा, ब म्हणजे बहादुरीचा, ड म्हणजे डेअरिंगचा आणि ड म्हणजे डॅशिंगचा खेळ, तोच हा खेळ कबड्डी.
कबड्डी. हो हनुमान चरी कमबॅक करेल निश्चित मैदानावर.
तर मित्रांनो मित्रांनो मी या ठिकाणी आल्या थोडस अवलोकन केलं.
तर निलेश पाटील
मला काय माहिती नाही इथलं इथला कुठल्या गावचा कोण आहे, कुठल्या गावचा कोण आहे, परंतु सचिन भोईरकडे थोडस अवलोकन केलं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी त्याचा सुद्धा खारीचा वाटा म्हणतो, तसा खारीचा नसून सिंहाचा वाटा आहे. सचिन भोईरनं खरोखरच ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जे सामने लावण्याचं, सामने बोलवण्याचं जे काम असतं, महत्वाचं काम ते त्याने केलंय. तर त्याचा या ठिकाणी यथोच्च सन्मान मंडळाच्या वतीने केला जातोय. सचिन भोईर जरी काशीमधला असला तरी काशू आणि पाटणी एकच गाव आहे, आपल्या गावचं कार्य आहे आणि हे गाव गावचं कार्य आपण सिद्धीस नेण्यासाठी सचिन भोईर यांना चांगले सहकार्य केलं, मदत केलं. त्याचा ऋण फेडण्यासाठी अर्थात त्याचा गौरव या ठिकाणी केला जातोय. तो चंद्रकांत बोरकर यांच्या शुभ हस्ते त्याला सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सचिन भोईर याला या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. धन्यवाद सचिन, अशा प्रकारचेच कार्य करा.
होईल होईल आता ग्राउंड नंबर एक व दोन वर क्षेत्ररक्षण होईल.
हा
भारत पाटील यांचा वारू रोखला जाईल आणि गेला.
रोखला रोखला
मी म्हटलं इथे काही शक्य आहे. अंदाज लावायचा असेल तर पाण्या पावसाचा लावा, या वादळांचा नाही आणि अंदाज मात्र सक्सेसफुल.
सुंदर सुंदर पकड पाहायला मिळाली. परंतु मगाशी मी आले आलेच म्हटलं होतं की ज्या वेळेला प्रदीप नरवालला पकडी होतात, आपण पाहिले ना बरेचशा बरेचसे सामने पाहिले प्रो कबड्डीतले, आणि तेव्हाच तो पेटतो, पेटून उठतो. त्याला पकडी झाल्यानंतर तसाच भारत आहे. भारतचे अनेक मी सामने पाहिलेले आहेत, त्याच्या सामन्यांना समालोचन केलंय. गेली तीस पस्तीस वर्ष मी कबड्डीचं समालोचन करतोय, परंतु रुपेशच्या कबड्डीला समालोचनाला जे प्रेक्षकांची दाद आहे, त्याच्यावर जे प्रेम आहे, ते खरोखरच वाखाणण्याजोगे आहे.
एक सन्मान होतोय भारत पाटील सरांचा व्यासपीठ मैदानामध्ये. विनंती करतो आयोजकांना आपण सन्मान करायचा आहे. होते सुरुवात.
रुपेश एकोणीसशे ब्याऐंशी साली पहिली कबड्डीची कॉमेंट्री सांगितली आणि ब्याऐंशी पासून ते आता जवळजवळ चाळीस वर्ष झाली. चाळीस वर्षाच्या मध्ये जे प्रेम मिळालं नाही ते प्रेम तुला पाहायला मिळतंय, तुला जे मिळतंय ते खरोखरच वाखाणण्याजोगे आहे. सुंदर तुझ्या वाणीमध्ये खरंच एका सरस्वती आहे, तुझ्या कंठामध्ये सरस्वती आहे आणि प्रेक्षकांना कसं खिळून ठेवायचं आपल्याकडे हे तुझ्यामध्ये तंत्र आहे. आम्हा आम्हाला मात्र ते साध्य झालं नाही. आमची कबड्डी फार लोकांनी ऐकली आणि प्रांजळपणे सांगतो, पण तुझ्या कबड्डीमध्ये जो गोडवा आहे, जी भाषा आहे, जी बोलण्याची मराठमोळी म्हणजे आपली आपल्या साध्या पद्धतीने साध्या पद्धतीने आपली आगरी भाषा आहे. मला वाटतं नव्वद टक्के आपले लोक आगरीच असतील, पण आगरी भाषेमध्ये जी जी ढब आहे बोलण्याची ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. ग्राउंड नंबर दोन चा सामना जरा थांबवावा लागेल, एक सन्मान आपण घेणार आहोत. बघा सामना तिकडे रंगलाय. हनुमान जरी माघार घेऊन जमणार नाही, तुम्हीच हा सामना पलटवार करू शकताय. अजून वेळ बाकी, अजून खेळ बाकी आहे.
इकडे या ना, बरोबर इकडे तुम्हीच का घेतले इकडे?
नाही, इकडे खेळतोय भारत पाटील सर, यांचा इकडे
ठीक ठीक आहे, इकडे घ्या, इकडे घ्या. गावाचं हे आराम.
सामनाधिकारी सामना जरा थांबवा. एक सन्मान होतोय भारत पाटील.
अरे वा,
परत जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. दोन्ही संघाने लाईन व्हा. रायगड जिल्ह्याचा ढाण्या वाघ वय वर्ष पन्नास, अजूनपर्यंत जिल्हास्तरीय स्पर्धेत आपला खेळ खेळतोय. एका चढाई सात प्लस दोन गुण मिळवणारा आणि इतिहास रचणारा, रसिकांच्या गळ्यातील ताईत, उरण वरून रायगड जिल्ह्यात कोणतीही स्पर्धा असो त्या ठिकाणी आपला संघ घेऊन येणारा असा.
भारत पाटील यांचा यथोचित सन्मान होतोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे.
आणि शांत स्वभावाचा, मनमिळाऊ मनमिळाऊ स्वभावाचा, अनेक खेळाडू ज्यांना निर्माण केले असा भारत.
लाजवाब. आणि खरोखर यांच्या दोन्ही मुली सुद्धा रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केले. टाळ्या वाजवा मित्रांनो, ही आहे कबड्डी श्वास ध्यास प्रवास. तुफान जबरदस्त सामना सुरू करायचा. धन्यवाद.
विशेषतः या खेळाडूला नम्रता आहे, गर्व नाही आणि ज्याच्या अंगामध्ये शिस्त आहे तो मग खेळाडू नक्कीच मोठा होत असतो. खरोखरच धन्यवाद देईन मी ह्या गावच्या माता भगिनी की आपण सुद्धा या ठिकाणी कबड्डीचा आनंद घेत आहात. या गावातल्या सर्व माता भगिनी कबड्डीचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद आहे. कारण माता ही सर्व जगाची जननी आहे आणि तुम्ही आहात म्हणूनच आम्ही आहोत. तुम्ही जर आम्हाला जन्म दिला नसता तर आम्ही नसतो, म्हणून तुम्हाला तुमच्या या उपस्थितीला या ठिकाणी प्रणाम आहे. धन्यवाद.
चढाईसाठी निघालाय. हो हो, भारत पाटील चकवा, यश यश पडते पडते मात्र विरुद्ध दिशेने पडला आणि मात्र क्षेत्ररक्षक जय भवानी वाशी काय केलं यार? जर त्या साईडला पडला असता तर भारत पाटीलच्या नावावर पाच ते सहा गुण पुन्हा एकदा सर लिहिले गेले असते.
भारत पाटीलचं वैशिष्ट्य हे आहे, आतमध्ये जाऊन शत्रूच्या हो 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 या ठिकाणी पुन्हा एकदा उत्तम पाटील याची यशस्वी चढाई होत असताना त्याला चारी मुंग्या चेक केलं आणि पकड झाली. मित्रांनो, भारत पाटीलच्या ज्या चढाई आपण पाहतोय या व्यासपीठावरती विराजमान आमचे मित्र गोरखनाथ पाटील आहे, त्यांचा सुद्धा खेळ असाच असायचा. त्यांच्या अंगावर खेळाडू उड्या मारायचे आणि त्यांना घेऊन ते अंतिम रेषेपर्यंत पोहोचायचे. असे गोरखनाथ पाटील बलदंड शरीराचे, मजबूत बांध्याचे, ताकदीचा आटम बॉम्ब म्हणून त्यांना म्हणायचे आमचे एल डी सर. आणि एल डी सरांचेच एल डी सर आपले कमेंटेटर सगळ्यांना माहिती आहे. आता ते वयोवृद्ध जरी असले तरी ते आमचे गुरुवर्य आहेत. या कबड्डी कबड्डीतील या समालोचनातले गुरु खरे जर गुरु कोण असतील तर एल डी सर. त्यांच्या कार्याला खरोखरच वंदन आहे. त्या जरा म्हातारे असले तर त्यांचे बरेचसे शब्द आम्ही सोडलेले आहेत.
एल डी सर खरोखर आमचे गुरुवर्य आहेत. ते गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा. नतमस्तक आहोत या गुरुवर्यांना आम्ही खरोखर.
रुपेजी कसं आहे की गुरु प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग तो लहान असो मोठा असो, त्याच्याकडनं काहीतरी आपल्याला घेता येतो आपला गुरु. आणि माणूस शेवटच्या क्षणापर्यंत शिकत असतो, शिक्षण हे कधी पूर्ण होत नसतं. या ठिकाणी वाशी संघात आमचे डॉक्टर अनिरुद्ध खेळतायत, पीएचडी केलेली आहे, एवढा मोठा माणूस आहे. मला वाटतं पेठ तालुक्यामध्ये एल टी पाटलानंतर एवढं मोठं शिक्षण घेणारा माणूस या ठिकाणी आपल्यामध्ये विराजमान आहे आणि कबड्डीसाठी खेळतोय. मला पाहायला खरोखरच आनंद झालाय की डॉक्टर अनिरुद्ध पाटील ह्या डॉक्टरेट त्यांना मिळालेली आहे, शास्त्रज्ञ आहेत आणि एम डी कॉलेज सारख्या मोठ्या कॉलेजला लेक्चरर आहेत आणि ते आता सध्या वाशी संघामध्ये विराजमान आहेत. अशी ही कबड्डी आहे आणि कबड्डीवरती प्रेम करणारे अनेक मंडळी आहेत. तर दुसऱ्याकडनं ज्ञान जे आहे ते घेण्याचा प्रयत्न करूया. रुपेश, तुझ्याकडनं आम्हाला खरोखर शिकण्यासारखं आहे, काही काही गोष्टी शिकतोय आम्ही, जरी मोठे असलो तरी तुझ्याकडनं पण घेतोय, तर घेत जावं प्रत्येकाचं.
नाही सर, तुमच्या हा मनाचा मोठेपणा आहे सर, कारण आम्ही तुमच्या समोर शिष्य आहोत आणि शिष्यच राहणार आहोत.
हा, धन्यवाद.
खरोखर पुन्हा एकदा भारत पाटील यांच्याकडे घेऊन जातो.
भारत पाटीलचे खरोखरच कौतुक करावं तेवढं थोडेच आहे की हा खेळाडू माझ्या खरोखरच माझ्या कारकिर्दीमधला नम्र खेळाडू जर कोण असेल तर तो भारत पाटील आहे. कधीही खेळाडू पंचांच्या अंगावर जाणार नाहीये, कधीच नाही. त्याच्या इतर खेळाडू जातील पण भारतकडे पहा, त्याचा आदर्श घ्या मित्रांनो. म्हणूनच तो पन्नास वर्ष, आज पन्नास वर्ष झालेले असताना सुद्धा बत्तीस वर्ष अथक कबड्डी खेळतोय. खरं खऱ्या अर्थानं त्याचं कौतुक आहे.
तर ग्राउंड नंबर एक वर पुढील होणारा सामना झुंजार कणे ग्रामस्थ मेढेखार. तर ग्राउंड नंबर दोन वर सुलभादेवी बेनेघाट विरुद्ध म्हसोबा शहापूर. खरोखर नवयुवकांनी यातून भरपूर घेण्यासारखं आहे. शिस्तबद्ध स्पर्धा ही यशाकडे वाटचाल करते आहे. प्रत्येकाने भरपूर घेण्यासारखं असं निश्चितच आपल्याला पाहायला मिळते. शेवटचा आणि फायनल बॉल ग्राउंड नंबर एक वर झुंजार कणे विरुद्ध ग्रामस्थ मेढेखार. तर ग्राउंड नंबर दोन वर सुलभादेवी बेनेघाट विरुद्ध म्हसोबा शहापूर. विनाविलंब ग्राउंड नंबर एक वर चला.
झुंजार कणे विरुद्ध ग्रामस्थ मेळेखार, सुलभादेवी बेनेखार विरुद्ध म्हसोबा शहापूर आपल्याला पाहायला मिळेल.
ए पिंट्या, कॅमेरावाल्याला, लॅपटॉप वाल्याला सांग अडकले, सांग स्ट्रीम.
जो सामना आपण पाहिला ग्राउंड नंबर एक वर श्री गणेश कोपर विरुद्ध हनुमान चरी, यामध्ये कोपर संघ सहा गुणांनी विजयी झालेला आहे. विजय संघाचं अभिनंदन, पराजय संघाचं कौतुक. चला एक वर झुंजार कणे ग्रामस्थ मेळेखार. हनुमान चरी संघाचा इथे खरोखर गुणगौरव होतोय, गौरव चिन्ह देऊन सन्मानित केलं जातो. या स्पर्धेत आपण सहभागी झालात आणि खरोखर या स्पर्धेची शोभा आपण वाढवलेली आहात. अनेक नव युवकांना एक आदर्श खेळ आपण दाखवलेला आहात. धन्यवाद हनुमान चरी.
अरे स्ट्रीम अडकलेली आहे, स्ट्रीम अडकलेली आहे स्ट्रीम.
अतिशय सुंदर स्पर्धा.
काय माहिती, रिप्ले मला फोन आलेला.
ही स्पर्धा एवढ्यासाठीच भरवली गेली. आपण पाहिलं की जुन्या खेळाडूंकडे पहा आपण आणि जुन्या खेळाडूंचं अवलोकन करा आणि चांगल्या पद्धतीने आपण खेळ खेळा. शिस्त जी काय आहे ती जुन्या लोकांकडनं आपण घ्यायला पाहिजे. या ठिकाणी या स्पर्धेला निरीक्षक लाभलेले बाबू गावण यांची सूचना आली की या स्पर्धेमध्ये जे जुने खेळाडू आहेत ते कसे खेळत आहेत, त्यांच्याकडे काय स्किल आहे हे अवलोकन करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. असं आपण नवोदित खेळाडू या जर आले असतील, जर आहेत प्रेक्षकामध्ये आता खेळणारे जे करंटमध्ये खेळणारे खेळाडू आहेत त्यांनी जुन्या खेळाडूंचा आदर्श घ्यावा. भारत पाटील खेळतोय, अंगावर खेळाडू घेऊन खेळतोय, मग असं तुम्ही जर अंगावर घेऊन खेळाडू खेळले आणि आपण स्किल दाखवला तर आपला खेळ नक्कीच उंचावला जाईल. ह्याचा आदर्श आपण सर्वांनी घ्यायला पाहिजे. गोरखनाथ पाटील आमचे मित्र या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा अनेक स्पर्धा गाजवल्या, परंतु कशाच्या बळावरती गाजवल्या? शिस्त, नम्रता. कधीही खेळाडूच्या अंगावर, पंचाच्या अंगावरती गेलेले नाहीये. तर माणूस कधी मोठा होतोय की शिस्त पाळाल तर. सुंदर. या ठिकाणी आता मारुती म्हात्रे, राष्ट्रीय खेळाडू मारुती म्हात्रे यांचा संघ पुन्हा एकदा विराजमान होतोय.
हॅलो, यानंतर या ठिकाणी जे आम्ही खूप वेळ एक असे जे समालोचक आहेत.